Delhi देशाची राजधानी, सत्ता, इतिहास आणि संस्कृतीचं प्रतीक मानली जाते. पण गेल्या तीन दशकात या राजधानीनं भीती, रक्त आणि दहशतीचा काळा चेहरा पाहिलाय. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत दिल्लीवर झालेले स्फोट आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. कारण एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये I T O जवळील पोलीस मुख्यालयासमोर पहिला मोठा स्फोट झाला होता. दुपारी झालेल्या या स्फोटानं राजधानी हादरली होती. सुरक्षेवर पहिल्यांदाच प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. पुढे डिसेंबर दोन हजार मध्ये लाल किल्ल्याजवळ गोळीबार आणि स्फोट झाला होता. दोन जवान यात ठार होऊन बारा जण त्यावेळी जखमी झाले होते. हा हल्ला लष्कर ए तोयबा या संघटनेनं घडवून आणल्याचं त्यावेळी तपासात समोर आलं होतं. यानंतर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पाच दिवाळीच्या आदल्या दिवशी दिल्लीच्या सरोजिनी नगर, पहाडगंज आणि गोविंदा मार्केटमध्ये सलग तीन स्फोट झाले होते आणि दिवाळीसारखा आनंदाचा क्षण काही क्षणात शोकात बदलला होता. यावेळी त्या ठिकाणी बासष्ट लोकांचा मृत्यू झाला आणि यात शेकडो जण जखमी झाले होते. लोकांच्या चेहऱ्यावर अजूनही त्या दिवसाची भीती दिसते. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये पुन्हा दिल्ली थरारली. तेरा सप्टेंबरला केवळ काही मिनिटांच्या अंतरावर पाच ठिकाणी सलग स्फोट झाले. Karol Bagh, Barakhamba road, G K one आणि इतर भाग. यात सव्वीस जणांचा मृत्यू होऊन एकशे तेहतीस जण जखमी झाले होते. या सगळ्यांची इंडियन मुजाहिदींना जबाबदारी स्वीकारली होती आणि राजधानीत भीतीचं सावट पसरलं होतं. असा स्फोट पुन्हा दोन हजार अकरा मध्ये दिल्ली हायकोर्टच्या गेट नंबर पाच वर झाला होता आणि यात दहा जण ठार होऊन शहात्तर जखमी झाले होते. देशाच्या न्यायव्यवस्थेच्या केंद्रावरच झालेला हा हल्ला म्हणजे सुरक्षेचं अपयश ठरलं होतं. या ठिकाणी तेव्हा काही काळ शांतता होती, पण एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी पुन्हा इशारा मिळाला आणि इस्रायलच्या दूतावासाजवळ स्फोट झाला. जीवितहानी नव्हती, पण तो स्फोट भारताच्या आंतरराष्ट्रीय नेटवर्कचा दुवा असल्याचं नंतर समोर आलं होतं. आणि आता दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पुन्हा दिल्ली हादरली. लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर एक जवळ ट्रॅफिक सिग्नलवर उभी असलेली एक I twenty car काही क्षणात आगीच्या गोळ्यात परिवर्तित झाली आणि त्या ठिकाणी भीषण स्फोट झाला. या स्फोटाचा आवाज इतका मोठा आणि भयान होता की आसपासची संपूर्ण गल्ली थरकापली होती. तर काही सेकंदातच कार जळून खाक झाली. जवळच्या गाड्या आणि ऑटो रिक्षाही पेटल्या होत्या. लोक पळत सुटले. रस्त्यावर रक्त आणि जळालेलं लोखंड विखुरलेलं दिसत होतं आणि यात आठ जण जागीच ठार झाले, वीस पेक्षा जास्त जखमी झाले. घटनास्थळी उपस्थित असलेले काही जण म्हणाले की आम्ही रस्त्यावर हात पडलेले पाहिले आणि काहीच समजलं नाही. त्यानंतर फायर ब्रिगेड आणि पोलीस काही मिनिटातच घटनास्थळी पोहोचले. N I A, crime branch आणि आय बीचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. गाडीचा क्रमांक हरियाणाचा असल्याचं समोर आलं आणि मालक सलमान याला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं. दिल्ली, मुंबई आणि उत्तर प्रदेशमध्ये तत्काळ हाय अलर्ट जारी करण्यात आला. तर याचा तपास अजून सुद्धा सुरू आहे, पण सध्या तरी स्फोटाचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाहीये.
काही जण म्हणताय की हे मोठं षडयंत्र असू शकतं, पण या घटनेनं पुन्हा एकदा दिल्लीला दोन हजार आठ आणि दोन हजार अकराच्या दिवसांची आठवण करून दिली. लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झालाय की इतक्या संवेदनशील भागात ऐतिहासिक स्मारकाजवळ स्फोट कसा झाला, सुरक्षा यंत्रणा कुठे चुकली? तर हा संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.